नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचा आपला जो कन्सेप्ट आहे types of sentence मध्येच तुम्हाला काय करायचं आहे, जी वाक्यरचना आहे तुमच्या ॲसर्टिव्हची त्याला तुम्हाला एक्सक्लेमेटरीमध्ये तुम्हाला कन्वर्ट करायचं आहे. जसं की पहा, त्यासाठी तुम्हाला types of sentences हे तुम्हाला सगळं माहिती असलं पाहिजे. त्याची किती प्रकार आहेत, त्याच्यामध्ये अजून किती प्रकार आहेत ते तुम्हाला मी सगळं एक्सप्लेन करतो एकदम शॉर्टकटमध्ये. पहा, पहिला जो प्रकार आहे तुमचा आहे ॲसर्टिव्ह. ॲसर्टिव्हलाच तुम्ही काय म्हणू शकता, स्टेटमेंट. आणि दुसरा आहे डिक्लरेटिव्ह, म्हणजेच मराठीमध्ये काय म्हणता तुम्ही, विधानार्थी. आता ह्या विधानार्थी वाक्याचे पण दोन प्रकार आहेत. जसे की पहा, पहिला आहे त्याचा अफर्मेटिव्ह, दुसरा आहे निगेटिव्ह, म्हणजेच होकारार्थी आणि नकारार्थी. बघा, ॲसर्टिव्हलाच तुम्ही विधानार्थी वाक्य असं म्हणू शकता. विधानार्थी वाक्याचं तुम्हाला एक्सक्लेमेटरीमध्ये, म्हणजे जे वाक्य तुमचं विधानार्थी असेल त्याचं तुम्हाला काय करायचंय, उद्गारवाचक वाक्य बनवायचंय. जसे की पहा, त्याच्यानंतर आहे तुमचं काय, इम्परेटिव्ह सेंटेन्स. आता इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय की आज्ञार्थिक वाक्य. इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, आज्ञार्थिक वाक्य. म्हणजेच असे वाक्य की त्यांची सुरुवात ही कशाने असते, क्रियापदाने असते. होकारार्थीमध्ये क्रियापद, ओके. आणि ज्यावेळेस तुम्ही त्याचा नकारार्थी करता त्याची सुरुवात कशाने होते, डोंटने होते, राईट. हे झालं तुमचं इम्परेटिव्ह. आणि त्याच्यानंतर जे आहे तुमचं इंट्रागेटिव्ह. बघा, इंट्रागेटिव्ह म्हणलं तर प्रश्नार्थक वाक्य, ओके. आणि इम्परेटिव्ह म्हणलं तर काय, आज्ञार्थिक वाक्य. बघा, इंट्रागेटिव्ह सेंटेन्स, आता ह्याचे पण काय दोन प्रकार आहेत. पहिला आहे तुमचं WH question आणि दुसरा आहे वर्बल, किंवा त्यास तुम्ही एस नो टाईप क्वेश्चन पण असं म्हणू शकता. काय, एस नो टाईप क्वेश्चन. बघा, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, प्रश्नार्थक वाक्य. म्हणजे प्रश्न किती दोन प्रकारचे आहेत. ज्यांची सुरुवात ही WH ने होते त्यांना आपण WH question म्हणणार, आणि ज्यांची सुरुवात ही टू बीच्या रूपाने होते त्यांना आपण काय म्हणणार, वर्बल क्वेश्चन. त्याला अजून एक आहे की असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं. आता मी तुम्हाला म्हणलं तुम्ही अभ्यास करता का, तुम्ही काय म्हणणार, करत असाल तर येस, नसेल तर नो. बघा, म्हणजे ज्यांचं उत्तर येस किंवा नो मध्ये येतं अशा प्रश्नांना तुम्ही काय म्हणणार, वर्बल क्वेश्चन किंवा एस नो टाईप क्वेश्चन. त्यानंतरचं आहे शेवटचं Exclamatory. Exclamatory sentence म्हणजे काय की उद्गारवाचक वाक्य. आता ह्याच्यामध्ये काय असतं की व्हॉट आणि वाक्य आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह, आणि दुसरं हाव, वाक्य आणि उद्गारवाचक चिन्ह. बघा, एक्सक्लामेटरी सेंटेन्समध्ये फक्त ह्या दोन प्रकारानेच चालू होतं, एक व्हॉट आणि हाव. आता हेच तुम्हाला काय करायचंय बघा, तुम्हाला काय करायचंय, असर्टिव्हचं एक्सक्लामेटरी मध्ये तुम्हाला वाक्यरचना बनवायची. जसे की बघा, आता एक्सक्लामेटरीचं मी सांगितलं की ह्यांची वाक्यांची सुरुवात कशाने होते, व्हॉटने होते आणि हावने होते, आणि शेवटी काय तर उद्गारवाचक चिन्ह. जर तिथं प्रश्नार्थक चिन्ह असेल तर मग समजायचं की ते तुमचं काय प्रश्न आहे. जर उद्गारवाचक चिन्ह नसेल, सॉरी प्रश्नार्थक चिन्ह नसेल आणि तिथं उद्गारवाचक चिन्ह असेल तर मग समजायचं की ते तुमचं काय आहे, एक्सक्लामेटरी सेंटेन्स. हे कशावर डिपेंड आहे, इथल्या चिन्हावर. प्रश्नार्थी असेल तर तो प्रश्न आणि उद्गारवाचक असेल म्हणजे असं चिन्ह असेल तर ते उद्गारवाचक. ओके, आता पहा, तुम्हाला मी असर्टिव्ह पण सांगितलं, म्हणजे एक धावता आढावा घेतला याच्यावर. जर तुम्हाला एकदम डीपमध्ये माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक दिलेली आहे, पाहून घ्या, आणि वरती आय बटनमध्ये पण ह्याची लिंक दिलेली आहे, पाहून घ्या. दोन सेशन घेतलेले आहेत मी टाइप्स ऑफ सेंटेन्सवर, पूर्ण डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. पण आता मी एकदम थोडक्यात सांगितले. आता पहा, असर्टिव्ह मधून तुम्हाला वाक्यरचना एक्सक्लामेटरीमध्ये बनवायची. एक तर तुम्हाला सांगितलं एक्सक्लामेटरीमध्ये काय, वाक्याची सुरुवाती कशाने होते, व्हॉट आणि हावने. आता पहा, वाक्य दिल्यानंतर ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की हे नक्की असर्टिव्हच आहे का इम्परेटिव्हचं आहे की अजून म्हणजे इंटरोगेटिव्हचं आहे. आता हे तुम्हाला सांगितलं कसं, स्टेटमेंट, असर्टिव्ह आणि डिक्लरेटिव्ह यांची सुरुवात कशाने असते, तुमच्या कर्त्याने असते, म्हणजे सब्जेक्टने असते. जसे की पहा, सब्जेक्ट कुठलाही असू शकतो, ही, it, this, म्हणजे त्या वाक्यामध्ये सुरुवात कशाने होते, सब्जेक्टने होते. ओके, आता त्याच वाक्याला तुम्हाला काय करायचंय, एक्सक्लामेटरी सेंटेन्समध्ये बनवायचंय. जसे की पहा, पहिला नियम काय की वाक्याच्या सुरुवातीला तुम्हाला काय घ्यायचंय, व्हॉट नाहीतर हाऊ घ्यायचंय. ओके, आता ते कशावर ठरवायचं, जर वाक्यामध्ये आर्टिकल्स म्हणजे उपपदे कुठली, अ किंवा ॲन जर हे आलं असेल तर तुम्हाला काय घ्यायचं, वाक्याची सुरुवात व्हॉटने करायची, आणि जर हे नसेल तर वाक्याची सुरुवात हाऊने करायची. ओके, बघा आता याचं थोडंसं स्ट्रक्चर आहे. सुरुवातीला काय घ्यायचंय तुम्हाला, आता पहा, आता काय घ्यायचंय, इथं अ आले म्हणजे काय आले, आर्टिकल आले, म्हणजे इथं तुम्हाला सुरुवातीला what. Okay, त्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला, वाक्यातील विशेषण, जसे की बघा फनी लुकिंग मॅन, बघा व्हॉट What a funny looking man. Okay, त्याच्यानंतर काय, जो कर्ता आहे हा कर्ता घ्यायचा. नंतर काय, हे वॉज आहे असंच याचं शेवटी आणि उद्गारवाचक चिन्ह, म्हणजे what a funny looking man he was, म्हणजे काय आश्चर्यजनक माणूस आहे तो, आहे की नाही. बघा काय करायचं तुम्हाला, पहिल्यांदा वाक्यातनं काय शोधायचंय, आर्टिकल्स. उपपद असेल तर वॉटने सुरुवात करायची, उपपद नसेल तर तुम्हाला हावने सुरुवात करायची. ओके, आता जे अ आहे ते पूर्ण घ्यायचं, ह्यातनं तुमचं काय निघून जाईल, व्हेरी निघून जाईल. बघा तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय की व्हेरी, एक्स्ट्रीमली, नंतर ग्रेटली, नंतर इमेन्सली, हे जे शब्द आहेत हे तुम्हाला काढायचे. ओके, बघा ह्यातला आपण काय केले, व्हेरी काढलाय. What a funny looking man he was. आता हेच वाक्य जर तुम्हाला असर्टिव्ह मध्ये करायचं असलं तर he was a very funny looking man. Okay, असं होईल. आता त्यानंतरचं पहा, it is very easy to make friends with them. आता ह्याच्यामध्ये अ आले का, म्हणजे आर्टिकल्स आलेत का, नाही, डायरेक्टली का आले, व्हेरी. आता इथं व्हेरी तुम्हाला काढून टाकायचे. आता ह्याची सुरुवात कशाने करायचे, how. Okay, हाव आले. आता मग काय करायचं, विशेषण काय, easy to make friends with them घ्या, how easy to make friends with them, with them, नंतर काय, it is, आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. बघा हे तुम्हाला असं आहे तसं पूर्ण इथपर्यंत घ्यायचंय आणि सुरुवातीचा भाग शेवटी, म्हणजे how easy to make friends with them it is, आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. आता बघा, this is a very strange request. बघा हे वाक्य पण तुम्हाला सोडवून दाखवतो मी. ह्याच्यामध्ये काय आले, अ आले, म्हणजेच काय तुमचं आर्टिकल्स, म्हणजेच मराठीमध्ये उपपद. मग वाक्याची सुरुवात कशाने करायची, व्हॉट घ्या सुरुवातीला, what, very निघून जाईल. Okay, what a strange request, नंतर काय, this is, sorry, question mark नाही, तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह द्यायचे. काय? What a strange request this is. काळामध्ये काही चेंजेस नाही, जे आहे तसंच तुम्हाला पुढचा भाग इथं शेवटी उचलून लिहायचा आणि शेवटी तुम्हाला काय करायचंय? उद्गारवाचक चिन्ह. बघा, तुम्हाला फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या की ज्यावेळेस तुम्हाला ॲसर्टिव्ह म्हणजे विधानार्थी वाक्याचं ज्यावेळेस तुम्हाला उद्गारवाचक वाक्यात करायचं असेल, म्हणजे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स बनवायचं असेल, तर त्यावेळेस तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे त्या वाक्याची सुरुवात कशाने होते, म्हणजे व्हॉट आणि हाव, हा एक पहिला मुद्दा. त्याच्यानंतर वाक्यामध्ये जर अ किंवा अन म्हणजे उपपद आलं असेल तर व्हॉटने करायची सुरुवात, आणि हे नसतील तर तुम्हाला कशाने सुरुवात करायची? हाव. आणि हे तर मी तुम्हाला समजावले कसं घ्यायचं ते. ओके, एकदम सिंपल आहे. कर्ता घेऊन त्याच्यानंतर विशेषण आणि नंतर मग जो राहिलेला भाग आहे टू बीचं रूप, हे लिहून तुम्हाला कंप्लीट करायचंय. ओके, एकदम सिंपल आहे, काही अवघड नाहीये. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कुठला प्रकार असेल तो आपण घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.